माना पोलीस स्टेशनच्या आवारात बदलापूर, अकोला, अमरावती येथील अल्पवयीन मुलीवर बलात्कार व विनयभंग या वाढत्या प्रमाणामुळे माना पोलीस स्टेशनच्या आवारात माना परिसरातील शाळा व महाविद्यालयामधील मुख्याध्यापक तसेच शिक्षक यांची माना पोलीस स्टेशनच्या आवारात दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सभा घेण्यात आली. हकीकत अशी की माना पोलीस स्टेशनच्या आवारात माना परिसरातील शाळा व महाविद्यालयामधील मुख्याध्यापक तसेच शिक्षक यांचे पोलीस स्टेशनमध्ये आज सभा घेण्यात आली. या सभेमध्ये बदलापूर, अकोला, बाळापूर, अमरावती व माना येथे झालेल्या घटनांची पुनरावृत्ती आपल्याकडे होऊ नये याकरिता योग्य ती खबरदारी घ्यावी, POCSO act, good touch bad touch, dial एकशे बारा कायदा बाबत माहिती देण्यात आली. शाळा व शाळेच्या परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावावे, तक्रार पेटी ठेवावी याबाबत सुद्धा माहिती देण्यात आली. तसेच त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यात आल्या. कोणतीही घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी असे आवाहन सुद्धा ठाणेदार सुरज सुरोशे व सहाय्यक ठाणेदार गणेश महाजन यांनी केले. या सभेला परिसरातील सर्व शाळेंचे व कॉलेजचे मुख्याध्यापक, शिक्षक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी माना पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, दामिनी पथक यांनी अथक परिश्रम घेतले.
आता समजा तिथं काही कंप्लेंट दिली आणि ती जर मी नोंदून नाही घेतली तर त्या सेक्शनखाली पोलीस पण आरोपी आहे, बरोबर. का याचं कारण असं याचं कारण असं ठेवण्यात आलं आहे, कधी कधी काय एखाद्या मुलाच्या वडिलापासून त्रास असतो, तिच्या मामापासून त्रास असतो, बरोबर आहे. ती आईला सांगते वारंवार, पण आई काही भीतीपोटी काही हे करत नाही. मग ती मुलगी काय करते, विश्वासाने शिक्षकाला सांगते. मग शिक्षकाचं काम आहे की ते पोलिसांना सांगणं, नाही तर मग काय होईल की शिक्षकही सांगत नाही आहे, तिचे आईवडील पण सांगत नाही आहे, त्यामुळे तो जो जो बालक जो आहे आपला, जो सेक्शुअली ऑफेंडेड आहे, तर त्याच्यावर मग तो अत्याचार आहे खूप. तर ही गोष्ट एक प्रामुख्याने लक्षात ठेवा. आणि काय माहिती आहे का, म्हणजे एक सांगतो आता की थोडं जरी तुम्हाला त्या स्कूलमध्ये काही असं वाटलं, बरोबर आहे, तर ते लगेच ते शिक्षकांना प्रिन्सिपल सरांना इन्फॉर्म केलं पाहिजे, प्रिन्सिपल सरांनी आम्हाला इन्फॉर्म केलं पाहिजे. पण त्या गोष्टीला कोणी दाबून ठेवू नका कृपा करून. तुम्हाला जर वाटत आहे ना की त्या मुलावर काही कोणी छेडलेलं आहे, कोणी काही हे केलं आहे, त्याची वाच्यता करा. बघा, ज्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण काम करतो ना, आता माझं पोलीस स्टेशन आहे, हे मला माझ्या घरापेक्षा पण पवित्र आहे, बरोबर आहे, कारण ही माझी रोजीरोटी आहे. तर प्रत्येक इन्स्टिट्यूशनबद्दल आपल्याला खूप एक आदर असतो, आपलं एक मान सन्मान असतो, माझ्या इन्स्टिट्यूशनची नाहक बरोबर बदनामी व्हायला नको. किंवा बऱ्याच वेळा काय एखादी घटना आपल्याला वाटतं की ती खोटी घटना आहे, आणि ती खोटी घटना असल्यामुळे आपण जर समजा चार चौघाला सांगितलं तर विनाकारण आपल्या इन्स्टिट्यूशनची बदनामी होईल. मग त्या अँगलनं आपण काय करतो, एखाद्या बाबा आपण ती शहानिशा करायचा प्रयत्न करतो, पण त्यामध्ये काय होतं की शहानिशामध्ये मग तो टाईम चालला जातो. म्हणजे असं फक्त शाळेचं होते असंच नाही आहे, तर बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याच इन्स्टिट्यूट आहेत की जे बाबा थोडासा वेळ घेतात किंवा बघू आपण त्याला पहिले बोलू, त्याला मग विचारू, मग त्याला हे करू, पण त्या टाईम लॅप्समध्ये काय होते की मग पुढं मग ते नंतर आपल्याला सगळं कव्हर करणं सगळ्या गोष्टी अवघड आहेत. तर मुलांशी सुसंवाद व्यवस्थित ठेवा आणि म्हणजे आता प्रत्येक गोष्ट आता शिक्षकांना आमच्यामार्फत सांगणं हे काही योग्य नाही, पण एक मुलगी लहान असो की मुलगी मोठी असो, आपल्या भाषेची मर्यादा, आपल्या वर्तणुकीची मर्यादा, म्हणजे मी जे तुम्हाला सांगत आहे आणि सगळं मला पण लागू आहे. म्हणजे मी असं तुम्हाला काही उपदेश देत नाही आहे, काही ज्ञान सांगत नाही काय, मी जे जे तुम्हाला सांगत आहे असं असं समजा की ती मला म्हणजे स्वतःला सांगत आहे की प्रत्येक गोष्टीची आपली भाषेची मर्यादा. आधी कसं व्हायचं की थोडासा लहान मुलांना किंवा मुलींना स्पर्श करताना पण जे आहे तर ते विशेषतः पुरुष टीचरने जी आहे ती दक्षता घ्यायची. बऱ्याच वेळा आपला एखादा राग येतो आणि आपण एखादा काहीतरी गालात मारतो किंवा काहीतरी आपण ढकलतो, हे करतो, किंवा आपला भले आपला त्यामध्ये काही वाईट उद्देश नसतो, बरोबर आहे, पण काय होतं की त्या मुलाला तसं कदाचित वाटू शकते, बघणाऱ्याला तसं काहीतरी वाटू शकते, किंवा कोणाच्या मनात काही आपल्याबद्दल काही कुरकुडी असेल त्याला काहीतरी वाटू शकते. तर ती वेळ कृपया येऊ नका येऊ नका म्हणजे आजच्या डेटमध्ये.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.